देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी जव्हार पूर्व मंडलतर्फे सेवा पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत समाजहिताचे विविध उपक्रम राबवून जनतेपर्यंत सेवाभाव पोहोचवण्यात आला असल्याचे जव्हार तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत यांनी बोलताना सांगितले. जन्मदिनानिमित्त बुधवारी सकाळी 10 वाजता पतंगशाह कुटीर रुग्णालय जव्हार येथे भव्य महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी रुग्णांना फळे व खाऊ वाटप करून समाजाशी आत्मीय नाते जपले गेले. तसेच विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण हे विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपा प्रदेश सचिव सुरेखा थेतले, पालघर जिल्हा सरचिटणीस ज्योती भोये, जव्हार पूर्व मंडल अध्यक्ष कुणाल उदावंत, पश्चिम मंडळ अध्यक्ष विठ्ठल थेतले, इरफान शेख, सुधाकर गावित, नागेश उदावंत यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून समाजाभिमुख कार्याची प्रभावी झलक पाहायला मिळाली असून या उपक्रमामुळे जनतेमध्ये सेवाभाव आणि सामाजिक बांधिलकी अधिक दृढ झाल्याचे समाधान नागरिकांनी व्यक्त केले.